विशाल पाटलांचा डीएनए हा वसंतदादा पाटलांचाच आहे, त्यामुळे त्यांच्याशी आमचा सुसंवाद आहे. ते भरलेले उमेदवारी अर्ज मागे घेतील आणि शिवसेनेसोबत नक्कीच येतील असं म्हणत शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा विशाल पाटलांवरती आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांवरती आपला विश्वास दाखवला आहे. येत्या दोन दिवसात सांगली राजकारणामध्ये काय होणार आहे हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरताना रॅलीत चांगलंच वातावरण पाहायला मिळालं. या रॅलीसाठी जयंत पाटील, आमदार सुमनताई पाटील, आमदार अरुण लाड, काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत हे देखील उपस्थित होते. मात्र आजारी असल्याने विश्वजित कदम रॅलीला येऊ शकले नाहीत. त्यामुळे पुढील दोन दिवसात सांगलीत विश्वजित कदम मेळावा घेतील, त्यानंतर काँग्रेस पक्षही चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीसाठी कामाला लागेल अशी माहिती संजय राऊतांनी दिली. राज्यात कुठेही हा माझा उमेदवार हा त्याचा उमेदवार असे नाही, राज्यातील सर्वच अठ्ठेचाळीस उमेदवार महाविकास आघाडीचेच आहेत. विशाल पाटील समजूतदार आहेत, त्यांचा आणि माझा उत्तम संवाद आहे. विशाल पाटील यांचा डीएनए हा वसंतदादाचा आहे असे म्हणत विशाल पाटील आपला उमेदवारी अर्ज मागे घेतील असे राऊत यांनी सुचवलं आहे. सांगलीत एकास एकच फाईल होईल, विशाल पाटील यांची चिंता नको. विशाल पाटील आमचे शत्रू नाहीत. उद्धव ठाकरेंच्या मनात विशाल यांच्याबद्दल प्रेम आहे, तर विशालच्या मनात शिवसेनेबद्दल प्रेम असून सांगली लोकसभा शिवसेना प्रथमच लढत आहे असंही संजय राऊत म्हणाले. दरम्यान विशाल पाटील यांनी सांगली लोकसभेसाठी मोठं शक्ती प्रदर्शन करून आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामुळे सांगलीत विशाल पाटलांचं बंड थंड करण्याचं आव्हान आता महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे आहे.
केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा.